पुण्यातील माळीण दुर्घटनेची आठवण करून देणारी भूस्खलनाची घटना मंगळवारी पहाटे वायनाड येथे घडली. सातत्याने कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भूस्खलन होऊन चार गावाचे अस्तित्वच पुसले गेले. साखर झोपेत असलेले गावकरी ढिगाऱ्याखाली दबल्याने या दुर्घटनेत दीडशेच्या वर नागरिक ठार, तर एकशे अठ्ठावीस जण जखमी झाल्याचे सरकारी अधिकाऱ्यांनी सांगितले. मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी संपूर्ण राज्यात दोन दिवस दुखवटा जाहीर केला आहे. मुसळधार पावसामुळे वायनाड जिल्ह्यातील मेपाडीच्या डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणावर त्यानंतर भूस्खलनाची मालिका सुरू झाली. त्यानंतर अनेक गावे ढिगाऱ्याखाली गायब झाली. दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर लष्कर, नौदल आणि राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या एनडीआरएफ बचाव पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. मुसळधार पावसामुळे बचाव कार्यात अडथळे येत असतानाही बचावलेल्यांचा शोध घेण्यासाठी ही पथके अथक काम करीत आहेत. राज्य सरकारने बाधित भागात पोलीस आणि अग्निशमन दलातील आपत्ती प्रतिसाद पथकेही तैनात केली आहेत. भूस्खलनामुळे प्रभावित झालेल्यांना त्वरित मदत करण्यासाठी यंत्रणा एकत्रितपणे काम करत आहेत. या नैसर्गिक संकटाने डोंगराळ जिल्ह्यातील मुंडक्काई, चुरलमला, अट्टामला आणि नूलपुझा या नयनरम्य गावांचे अस्तित्वच नष्ट केले असून सर्वत्र केवळ विनाशाच्या खुणा दिसत आहेत.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.